शिर्डी शहरात दोन दिवसांपूर्वी सायंकाळी झालेल्या मुसळधार पावसानं नागरिकांना उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळाला. मात्र या पहिल्याच पावसात पुन्हा दरवर्षीप्रमाणे शिर्डीतील नगर मनमाड रस्त्यावर तुडुंब पाणी साचल्यानं या रस्त्याला एखाद्या नाल्याचं स्वरूप आल्याचं दिसून आलं. यामुळे काही वेळ स्थानिक ग्रामस्थ, साई भक्त आणि वाहनधारकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. नगर मनमाड रोड, साई भक्त निवास पाचशे रूम समोर, साई आश्रम धर्मशाळेसमोर, साई प्रसाद भोजनालयासमोर अशा विविध ठिकाणी पाणी साचल्याचं दिसून आलं. तर पावसाळ्यापूर्वी अनेक ठिकाणी साईड गटारीचं काम न झाल्यानं पावसाळ्याच्या पाण्याचा निचरा होत नसल्यानं रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचून पाण्याचे तळे तयार झालेले दिसून येत आहे. शिर्डी नगर पंचायतनं पावसाळ्याच्या अगोदरच या संदर्भात उपाययोजना करून अडचणी दूर कराव्यात अशी मागणी आता ग्रामस्थांमधून पुढे येत आहे. मागील वर्षीही शिर्डी शहरात मोठ्या प्रमाणात पावसाचे तळे साचले होते. तर शहरात ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणावर पाणी येत असल्यामुळे अनेक रस्ते जलमय होऊन काही उपनगरांचा संपर्क देखील तुटलेला होता. यामुळे मोठ्या प्रमाणावर रस्ते उकरावे लागले होते. तर काही ठिकाणी जनरेटर लावून पाण्याचा उपसा करावा लागला. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर आर्थिक खर्च देखील शिर्डी नगर पंचायतीला तात्काळ करावा लागला होता. या अनुभवातून शिर्डी नगर पंचायतीनं तात्काळ पुढाकार घेऊन या पावसाळ्यात तरी डो रोडवर आणि उपनगरात पाणी साचणार नाही यासाठी दक्षता घेण्याची गरज निर्माण झाली असल्याचं नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
खबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉइंट पन्नास लाखांपासून
आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात.
तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारतीत डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.